नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. एक काळ होता जेव्हा व्यसन म्हटलं की तंबाखू, बिडी, सिगारेट, दारू या गोष्टी आठवायच्या. पण आता व्यसन म्हटलं की पहिल्यांदा आठवतात ड्रग्ज. अगदी महागडे ड्रग्ज, इतके की काही ग्रॅमसाठी लाखोंची किंमत मोजावी लागते आणि इतके महाग असूनही हे ड्रग्ज खरेदी केले जातात. आणि अर्थात डिमांड आणि नफा मोठा असल्यामुळे मोठ्या रिस्ककडे दुर्लक्ष करत बनवणाऱ्यांची संख्याही आता वाढली आहे. महाराष्ट्रातील ड्रग्जचा असाच एक मोठा कारखाना नुकताच उद्ध्वस्त करण्यात आलाय. त्याच अनुषंगाने पाहूयात हा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. सध्या राज्यात ड्रग्ज खरेदी विक्रीचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. यामध्ये मेफेड्रॉन अर्थात MD ड्रग्जची खरेदी विक्री ही सर्वाधिक होत आहे. हे ड्रग्ज अनेकदा इतर राज्यातून, इतर देशांमधून आणले जात आहेत. मात्र चिंतेची बाब अशी की आता महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी ड्रग्ज बनवले जात आहेत. सर्वसामान्य माणसाच्या आणि पोलिसांच्या नजरेआड राहून करोडोंचे ड्रग्ज तयार केले जात आहेत. अशाच पद्धतीचा ड्रग्जचा कारखाना सांगलीत सुरू होता. सांगलीच्या विटा MIDC येथील माऊली इंडस्ट्रीजमध्ये हा MD drugs बनवण्याचा उद्योग सुरू होता. आरोपींनी ही जागा अत्तर बनवण्याचा कारखाना टाकायचा असल्याचं सांगत भाड्याने खरेदी केली. मात्र त्या ठिकाणी ड्रग्ज बनवणं सुरू केलं. जवळपास 1.5 महिन्यांपासून हा कारखाना सुरू होता. याविषयीची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळताच त्यांनी सोमवारी रात्री छापा टाकत हा कारखाना उद्ध्वस्त केला.
सांगलीतील या कारखान्यातून सुमारे 6 कोटी रुपयांचे MD drugs, drugs बनवण्याचं साहित्य असा 29,73,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून रवदीप बोरिया, सुलेमान शेख आणि जयराम कादारी या 3 आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. नेमका हा कारखाना कधीपासून सुरू होता, या अनुषंगाने नेमकी काय कारवाई केली याबाबतची माहिती पोलीस अधिकारी संदीप घुगे यांनी दिली आहे.
काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा MIDC परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडे असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये MD सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली. त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते MD असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे MD ज्या ठिकाणी तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवरही आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी हे MD पदार्थ बनवण्याकामी जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे, ज्या मशीनद्वारे, ज्या यंत्रसामुग्रीद्वारे हे MD drug बनवण्यात येतं, ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला 3 आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे. याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरिता वेगवेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील. या झालेल्या कारवाईमध्ये एकूण 14.5 किलो तयार MD drugs, त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे, हे सर्व जप्त करण्यात आली, ज्याची किंमत साधारणतः 29.5 कोटीपर्यंत आहे. तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याची पूर्ण पाळीमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू. या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं, अंमलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत.
या प्रकरणानंतर सांगलीचं उडती सांगली होते की काय असे प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित होत आहेत. मात्र असंच प्रश्न पुण्याच्या बाबतीतही विचारले जात आहेत, कारण गेल्या वर्षभरात कोणत्याही राज्य पोलिसांनी जप्त केलेल्या कारवाईंपैकी सर्वात मोठी कारवाई पुणे पोलिसांनी केली. 2024 मध्ये पुण्यात तब्बल 3600 कोटी किमतीचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. यामध्ये MD drugs हे सगळ्यात जास्त किमतीचे आहेत. याच वर्षी पुण्यातलं सर्वात मोठं ड्रग्ज रॅकेट आणि त्यांचा म्होरक्या पकडला गेला. त्याचं नाव ललित पाटील. ललित पाटील प्रकरणापासून पुणे पोलीस अलर्ट मोडवर आले आणि अगदी 5-10 ग्राम पासून ते किलो किलोंच्या ड्रग्जची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई सुरू केली. बाहेरून येऊन इथे ड्रग्ज विक्री करणारे, ड्रग्ज तयार करणारे, ड्रग्ज खरेदी करणारे आणि मध्यस्थी करणारे असे एकूण 204 आरोपी पोलिसांनी अटक केले. त्यामुळे उडतं पुणे कमी करण्याच्या दृष्टीने महत्वाची पावलं उचलली गेली आहेत.
विद्येचं माहेरघर असलेलं पुणे शहर ड्रग्जचं माहेरघर कधी झालं हे सर्वसामान्य पुणेकरांना कळलं सुद्धा नाही. 3600 कोटी रुपयांच्या ड्रग्जवरची कारवाई केवळ 2024 मध्ये झालेली आहे. याचाच अर्थ हा ड्रग्जचा कारभार केवळ एका वर्षात सुरू झालाय का? तर नाही. हा ड्रग्जचा कारभार केवळ पुण्यातच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये ड्रग्जचा सुळसुळाट झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र पुण्यामध्ये जेव्हा ललित पाटील प्रकरण उघडकीस आलं त्यानंतर पुणे पोलीस ॲक्शन मोडवरती आले आणि त्यानंतर ही इतकी भली मोठी कामगिरी जी आहे ती पुणे पोलिसांनी करून दाखवली. त्यामुळेच आता या नवीन वर्षात सुद्धा ड्रग्ज विरोधी कारवायांमध्ये पुणे पोलीस अग्रेसर असणार आहेत. नशामुक्ती अभियान पुणे पोलिसांकडून राबवलं जात आहे. त्यामुळे ड्रग्जची विक्री करणारे, तस्करी करणारे, ड्रग्ज बनवणारे आणि खरेदी करणारे अशा सगळ्यांवरच पुणे पोलीस बारकाईने लक्ष ठेवून असून ट्रॅप लावून या सगळ्यांवरती धडक कारवाई सुद्धा केली जाणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.